नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत वांग बटाटा मिक्स भाजी डब्याला देण्यासाठी. जास्त पातळ पण नाही, असं अंगलागी थोडीशी, तर म्हणजे सुकीच, थोडं पाणी टाकून शिजवलेली. तर चला पाहूया. तर इथे ना मी वांगी एक 3 वांगी मी अशी कट करून घेतली, तिची देठ काढून काटे काढून त्याची अशा प्रकारे एका वांग्याच्या 8 फोडी करून अशा 3 वांगे कट करून पाण्यात टाकून घेतलेले आहेत. परत एक मोठं बटाटं होतं म्हणून ते पण कट करून असं पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. आणि इथे मसाल्यामध्ये ना तुम्हाला दाखवते, हे कोथिंबीर, कढीपत्ता, हे किचन किंग मसाला, मोहरी, कांदा लसूण मसाला, हळद, कसुरी मेथी, मोहरी, जिरी, काळं तिखट, मीठ, लाल तिखट, हे हिंग आणि हळद पावडर. आणि हे ना आपलं वाटण म्हणजे सुक्या खोबऱ्यात लसण घालून कुटून घेतलेलं, ते आठवड्याभरासाठी जे कुटलेलं वाटण असतं ना तेच घेतलेलं आहे. दुसरं असं वेगळं असं याला आणखीन काही वाटण करण्याची आवश्यकता नाही. कढईत तेल गरम करायला ठेवले आणि एका पातेल्यात एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवले. आपल्या कढईत तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले, आपण सुरुवातीला मोहरी टाकू, गॅस कमी करू. तेल बी जास्त गरम झाले. आता आपली मोहरी तडतडली की आपण ना त्याच्यात जिरे टाकू. आपले जिरे पण फुललेत चांगले. आता आपण कढीपत्ता टाकू. नंतर ना आपले जे वाटण आहे ना लसण खोबराचं ते वाटण टाकू आपण. असं लसण आणि खोबरं, सुक्कं खोबरं आणि लसण घालून जर मिक्सरवर फिरवून आपण डब्यात ठेवलं ना तर ते फ्रीजमध्ये एक 8-10 दिवस चांगलं राहतं. आणि असं सकाळच्या गडबडीत आपल्याला वेगळं वाटण करायला वेळ जात नाही आपला. मग तसं वाटण करून फ्रीजमध्ये ठेवायचं, 8 दिवस जातं. मग आपल्याला भाजीला सकाळच्या गडबडीत ते उपयोगी येतं. आता तेलात जर आपलं खोबरं थोडं परतून घेऊ आपण. आपलं खोबरं परतलं आहे आता. आता याच्यातनं आपण सुरुवातीला हळद टाकू, नंतर आपला किचन किंग मसाला, नंतर हिंग, लाल तिखट किंचितसं तरीसाठी, परत आपल्या घरी बनवलेला काळं तिखट, हे आता एकदा मिक्स करू आपण. नंतर आपण कांदा लसूण मसाला आपला, आणि ही कसुरी मेथी, जो पुडा मिळतो कसुरी मेथीचा, तो थोडासा आणल्या आणल्या असं कढईत गरम करायची आणि हातावर चोळून अशी डब्यात भरून ठेवायची, म्हणजे दररोजच्या भाजीला आपल्याला अशी टाकता येते. आता आपले मसाले चांगले तेलात आपण परतले तर आता आपण ह्याच्यात ना जे बटाट्याच्या फोडी होत्या ना आपल्या, आपण धुवून ठेवलेल्या, त्या फोडी टाकू. कारण आपलं वांग शिजायला लगेच शिजतं आपलं वांग, बटाटे शिजायला वेळ लागतो. म्हणून अगोदर आपण बटाटा थोडा अर्ध कच्चं शिजवून घेऊ. आधी ह्याला तेलातच थोडी वाफ येऊन देऊ आणि नंतर आपण पाणी टाकू. तर मी आता याला चांगला मसाला कोट केला आहे आपल्याला बटाट्याला. आता मी ना याच्यात मीठ टाकते आणि हे चांगलं मिक्स करते आणि ह्याला ना झाकण टाकून एक 5 मिनिटाची वाफ येऊन देते आणि नंतर आपलं पाणी आणि बटाटा वांगं नंतर टाकते, कारण हे तेलात थोडं शिजलं पाहिजे ना, बटाटा शिजायला वेळ लागतो. आता मी याच्यावर झाकण टाकते. गॅस आपला कमीच आहे. एक ना चांगले 2-3 मिनटाची वाफ येऊन दिली, 3 मिनटं एक आपलं ते बटाटा तेलात थोडं हे झाले. आता ना आपण याच्यातच ना आपण आता अगोदर पाणी टाकू आणि अगोदर वांग्याच्या फोडी टाकू आणि नंतर पाणी टाकू. तर वांग्याच्या फोडीनं मी मिठाच्या पाण्यात ठेवल्या होत्या, म्हणजे आपल्या काळ्या पडत नाही त्या. वांग कट केलं की कधीही मिठाच्या पाण्यात ठेवायचं, म्हणजे ते काळं पडत नाही. आता ना आपलं जे गरम पाणी आहे ना ते गरम पाणी टाकू. आपलं बटाटा शिजण्यासाठी पाणी लागणार आहे, म्हणून एवढं पाणी लागेल. आणि आपल्याला थोडंसं जास्त सुक्कं पण करायचं नाही आहे, थोडंसं पाणी ठेवायचं आहे आपल्याला भाजीत. आपल्या गॅस फुल करून उकळी येऊन देऊ. कोथिंबीर आपण आता थोडी टाकून नंतर वरून थोडी टाकण्यासाठी ठेवू. मिक्स करू जरा आपण. तर आता याच्यावर मी झाकण टाकते आणि ह्याला बारीक गॅसवर ना पाणी थोडं आटूस तर आणि आपलं बटाटं वांगं शिजूस तर झाकून ठेवते एक 10 मिनिट. तर आपली वांग बटाटा मिक्स भाजी डब्यासाठी तयार आहे. एक 10 मिनिट मी झाकण टाकून बारीक गॅसवर शिजून दिलं. थोडी अंगलागी ठेवली मी अशी. तुम्हाला जर अशी सुक्की एकदम करायची असली तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करा. मी एक छोट्या ग्लासने 1 ग्लास टाकलं, तुम्ही अर्धा ग्लास टाकू शकता. आपलं बटाटं पण शिजले आणि वांगं तर काय लगेच शिजतं. काय आपलं बटाटं पण शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला तरी कशी आलेली आहे किंवा रस्सा पण तुम्ही पाहू शकता. आपण फक्त लसण आणि खोबरं टाकलं आहे, दुसरं वाटण काहीच टाकलेलं नाही. शेंगदाणे, कांदे, शेंगदाण्याचं कूट, कांद्याचं किंवा टोमॅटोची ग्रेव्ही असं काहीच टाकलं नाही. फक्त लसण आणि खोबरं टाकले. एकदम साध्या सोप्या साहित्यात आपली ही भाजी तयार होते. आता वरून आपण कोथिंबीर टाकू आणि डब्यासाठी तुम्ही नक्की असे ट्राय करून पहा. आणि एकदम सुकी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करा. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी भाजी ती नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.